अर्धी वाटी रूम टेम्परेचरवरचं जे तूप असतं ना ते घेतलेलं आहे. इथं वितळवलेलं तूप वापरायचं नाही, अगदी जे आहे ना तसंच तूप इथे वापरायचं आहे. अर्धी वाटी तुपासाठी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता ही घरीच बनवलेली पिठी साखर आहे, त्यामुळे पिठी साखर मोजून घेण्या अगोदर व्यवस्थित चाळून घेतलेली आहे. चाळून घेतलेली पिठी साखर यामध्ये घालून घेऊया. आता पहा, तूप आणि पिठी साखर आपल्याला व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहे. जोपर्यंत आपली पिठी साखर व तूप असं क्रीमी फॉर्ममध्ये किंवा टेक्स्चरमध्ये येत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे फेटत राहायचं आहे. तुम्हाला कमीत कमी 5 ते 6 मिनिटे हे फेटण्यासाठी लागतात. तर याचं म्हणजे जे टायमिंग आहे ना ते एखादं मिनटं इकडे तिकडे होऊ शकतो, पण एवढा वेळ आपल्याला हे फेटण्यासाठी लागतो. तेव्हाच आपली नानकटाई परफेक्ट बनते, त्यामुळे इथे कंटाळा नाही करायचा. पहा, मी 5 ते 6 मिनिटे हे छान असं फेटून घेतले आणि एकदम क्रीमी फॉर्ममध्ये हे आलेलं आहे. छान अशी क्रीमी टेक्स्चरमध्ये तयार झालेलं आहे. फेटायचं आहे, एकच डायरेक्शनमध्ये याला फेटत राहायचं. तर आता आपल्या इकडे क्रीम तर तयार झालेलीच आहे. आता आपण इथे ना बाकीचे जिन्नस मोजून घेऊया. तर इथे पहा, एक वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. ज्या वाटीने तूप साखर घेतली ना त्याच वाटीने एक वाटी मैदा घ्यायचा आहे. आता इथे सर्व जिन्नस आपल्याला ज्या वेळेला हा पदार्थ बनवायचा आहे त्याच वेळेला आपल्याला हे चाळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठसुद्धा व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्याचमध्ये आपल्याला पाव वाटी इतका रवा घालायचा आहे, तो बारीक रवा असायला हवा. त्याचनंतर अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर आणि 1 चमचा बेकिंग पावडर घालायचे आहे. बेकिंग सोडा नाही बरं का, बेकिंग पावडरच इथे आपल्याला ही वापरायची आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या पिठामध्ये किती भरपूर प्रमाणात गुठळ्या आहेत. गुठळ्यांबरोबरच आपण हे पीठ चाळून घेतल्यामुळे यामध्ये ना एक हलकासा मोकळेपणा येतो आणि त्यामुळे आपला पदार्थ जो आहे ना तो खुसखुशीत तयार होतो. तर पहा, इथे सर्व चाळून घेतलेलं आहे. वेलचीमधली काही थोडेफार काड्या असतील त्यासुद्धा बाजूला निघलेल्या आहेत. आता इथे पहा, सगळं चाळून झाल्याच्या नंतर आहे ना मीठ घालून घेतलेलं आहे. तर पहा, अगदी थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थात आहे ना मीठ असेल ना तर त्याची चव आणखीन छान लागते. तर पहा, अगदी चिमूटभर मीठ घालून हे पिठं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा, रवा, बेसन पीठ हे सगळं ना व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तसंच यामध्ये आपण घातलेली बेकिंग पावडर ती सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तर पहा, मिक्स करून झाल्यानंतर आहे ना आपण ज्या बाउलमध्ये तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ना त्यामध्ये आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे.
तर पहा, तुम्ही ताटामध्येही घालू शकता किंवा अशा पद्धतीने त्यामध्येही घालू शकता किंवा ती जे तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ना ते तुम्ही डायरेक्ट ह्या पिठामध्ये घातलं ना तरीसुद्धा चालेल. तर पहा, इथे ना थोडंसं पीठ खाली टेबलवरती पडलं होतं ते काढून घेतलं. त्यानंतर आपल्याला आहे ना हे व्यवस्थित असं आता मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आपल्याला हातानेच असं कुस्करवून हे मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कुठल्याही चमच्याचा किंवा कशाचाच वापर करायचा नाही. हातावरती पहा अशा प्रकारे हे पीठ आपल्याला कुस्करवून घ्यायचं आहे. तर ह्या क्रीमी मिश्रणामध्ये ना हे पीठ आपल्याला अशा प्रकारे चुरूनच घ्यायचं आहे. तुम्ही जर कणिक किंवा चपात्याला पीठ मळतो तसं जर मळलं ना तर नानकटाई परफेक्ट बनणार नाही. त्यामुळे ह्या टिप्स नक्की फॉलो करा. अगदी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता जर बघितला ना तर तुमची नानकटाई कधीही चुकणार नाही. तुम्ही अगदी डोळे झाकून ही नानकटाई रेसिपी बनवू शकता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठे स्किप न करता बघा, कारण छोट्या छोट्या टिप्स कुठे सांगितलेल्या असतात त्या मलाही सांगता येणार नाही किंवा तुम्हालाही लक्षात येणार नाही. त्यामुळे तुम्ही थोडंसं जरी व्हिडिओ स्किप केला ना तरी तुमची टिप्स फॉलो होणार नाही. तर पहा, अगदी सेम पद्धतीने कुस्करून असा उंडा तयार करून घेतलेला आहे. आता शेवटून आहे ना हा गोळा आहे ना हाताने दाबून घ्यावा लागतो बरं का, म्हणजे असा हाताने लाडू बांधल्यासारखा दाबावा लागतो. आणि तो तयार करून घेतल्यानंतर इकडे प्रीहीट होण्यासाठी आपण कढई ठेवणार आहोत. तर ही कढई 5 मिनिटे प्रीहीट व्हायला ठेवूया. तोपर्यंत आहे ना नानकटाई ज्या ताटावरती तुम्हाला तयार करून घ्यायचे आहे ना ते ताट व्यवस्थित आणि क्लीन असायला हवं. तर इथे पहा, हे ताटामध्ये मी नानकटाई ठेवून घेणार आहे. तर इथे पहा, एक थोडीशी नानकटाई तोडून घेऊया. आता हे मिश्रण आहे ना तुमच्याकडे एखादा जर खोलगट चमचा किंवा काही असेल ना किंवा झाकण बाटलीचं घेतलं ना तरीसुद्धा चालेल. पण चला, इतकासा टाईम नसतो आपल्याकडे, त्यामुळे ना हाताचा अंदाज पक्का आहे, हातावरती विश्वास आहे, त्यामुळे ना मी कुठलंही माप न घेताच नानकटाई बनवायला घेणार आहे. आणि माझ्या नानकटाई आहे ना सगळ्या सेमच होतात. तर पहा, अशा पद्धतीने ना आपल्याला याचा एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी हलकंसं हे बिस्किट तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, याला शेप देण्यासाठी सुद्धा आहे ना खूपसं म्हणजे काही कष्ट घ्यावं लागत नाहीत. अगदी गोल करून घ्यायचा आणि थोडासा चपटा करायचा. तर पहा, इथे ना चमच्याने असे 4 भागामध्ये आपण याला असे कट मारून घेणार आहोत. यामुळे ना नानकटाई दिसायला खूपच सुरेख दिसते. मला तर ना झाऱ्याच्या डिझाईनपेक्षा हीच डिझाईन फार आवडते आणि यामुळे बिस्किटसुद्धा आपले आकर्षक दिसतात. तर पहा, इथे आपण आहे ना ही नानकटाई ठेवून घेऊया. तर आता अंतर किती ठेवायचं ना ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, दुसऱ्या नानकटाईच्या आणि या नानकटाईच्या मध्ये 1 इंचाचं अंतर असायला हवं. 1 इंचाच्या अंतरवरती आपली नानकटाई जेव्हा फुलते ना तेव्हा ती पसरते आणि मग जर मध्ये गॅप नाही ठेवला ना तर ती व्यवस्थित तयार होणार नाही.
तर पहा, अशा प्रकारे आपण इथे 10 नानकटाया तयार करून घेतलेल्या आहेत. तर ताटामध्ये 1-1 इंचाचं अंतर ठेवून 10 नानकटाया बसलेल्या आहेत. तर ही नानकटाई आपली मस्त अशी तयार झालेली आहे, पाहू शकता. आकारण कलरण सगळंच असं सुरेख आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त ही नानकटाई तयार झाली. आता कढईसुद्धा इकडे 5 मिनिटे चांगली प्रीहीट झालेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला एखादं स्टँड ठेवायचं आहे, हाताने अंदाज घ्यायचा आहे व्यवस्थित कढई प्रीहीट झाली का, म्हणजे हाताला गरम वाफ लागली ना की प्रीहीट झाली म्हणायचं. आता इथे पहा, कढई चांगली गरम आहे, त्यामुळे ताट ठेवताना ना अगदी सावकाश ठेवायचं आहे, हाताला चटका लागणार नाही अशा प्रकारे. तर इथे ठेवून आहे ना आपल्याला लो म्हणजे मीडियम गॅसवरती ना 15 मिनटं ठेवायचं आहे. 15 मिनटानंतर तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. 10 मिनटाच्या नंतर आहे ना नानकटाई चेक करायची. खरं तर म्हणजे काय होतं, नानकटाई आपली पुढे जात नाही. नाहीतर तुम्ही बऱ्याच वेळासाठी जर नानकटाई चेक नाही केली ना तर नानकटाई आपली पुढे जाऊ शकते. तर इथे पहा, सुरेख अशी नानकटाई आपली तयार झालेली आहे. इथे मला अवघे 15 मिनिटामध्ये माझी नानकटाई तयार झालेली आहे. बरेच जण 20 सांगतात, 30 सांगतात, पण अजिबात नाही. नानकटाई बनायला अवघे 10 ते 15 मिनिटामध्येही बनवून नानकटाई तयार होते. दुसरीसुद्धा पहा, झाऱ्याची डिझाईन करून ही सुद्धा आपल्याला प्रीहीट होण्यासाठी ठेवली होती आणि मस्त अशी आपली नानकटाई तयार झालेली आहे, जबरदस्त सुपर टेस्टी. आणि पहिली बनवलेली नानकटाई अक्षरशः मुलाने खाऊन टाकली आणि त्यामधला एक राहिलेला पीससुद्धा तो खायला घेऊन जात होता, पण त्याला म्हटलं थांब, मला हा पीस खूप आवडलेला आहे, त्यामुळे प्लीज राहू दे, म्हणून त्याने एक घास खाऊन ठेवला होता. तीच तुम्हाला दाखवते किती सुरेख नानकटाई तयार झालेली आहे. आहा, मस्त जाळी किती सुंदर पडलेली आहे, दिसायला सुद्धा आकर्षक झालेली आहे. आता ही नानकटाई चहासोबत, कशाईसोबत किंवा तशी खायला खूप छान लागते. नक्की बनवा, महिनाभर टिकते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.